रसिक हो, नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई हे भारूड सादर करत आहे. मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. अगं पर का? मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. हो हो हो. मोडकेच घर तुटकेच छप्पर, मोडकेच घर तुटकेच छप्पर, मग असू दे की राहा की त्याच्यामध्ये, राहायला घर नाही, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. हो हो हो. फाटकेच लुगडे तुटकीच चोळी, फाटकेच लुगडे तुटकीच चोळी, काय होतं मग त्याला, घाल की शिवून घे, शिवायला दोरा नाही, मला नवरा नको ग बाई, शिवायला दोरा नाही, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई. हो हो हो. कळण्याची भाकरी आंबाड्याची भाजी, कळण्याची भाकरी आंबाड्याची भाजी, मग ती खा रहा, परत तेलाची धारच नाही, मला नवरा नको ग बाई, वर तेलाची धारच नाही, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. हो हो हो. एका जनार्दनी, एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी सद्गुरुचरणी समरस झाले. चांगले की मग सद्गुरूच्या चरणी समरस झाली ते छान आहे, तू अशी समरस होऊन जा, पण तो रस येथे नाही, मला दादला नको ग बाई. अहो, प्रपंचामध्ये आपल्याला परमेश्वराच्या चरणी समरस होता येत नाही आणि म्हणून ह्या संसाराच्या व्यापात अडकून न पडता परमेश्वरच्या निलीन व्हायचं. मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की जय.